सर्वांना जय जिजाऊ. मित्र, आपल्या देशामध्ये शिक्षण व्यवस्था आहे, होती आणि पुढे राहील. परंतु ज्या शिक्षणाला कुठलं ध्येय नसेल, ज्या प्रशिक्षणाला काही ध्येय नाही, ज्या संशोधनाला काही उदात्त असं ध्येय नाही, अशा शिक्षण, प्रशिक्षण आणि संशोधनामुळे समाज आणि राष्ट्र उन्नत होणार नाही. त्यामुळं शिक्षणाला एक ध्येय असलं पाहिजे, प्रशिक्षणाला एक ध्येय असलं पाहिजे आणि संशोधनाला सुद्धा एक ध्येय असलं पाहिजे. आणि त्या ध्येयपूर्तीसाठी आपलं शिक्षण, आपलं प्रशिक्षण आणि आपलं संशोधन असणं अतिशय गरजेचं आहे. अनेक विद्यार्थ्यांना शिक तुम्ही कशा कशासाठी शिकता हा प्रश्न विचारल्यानंतर त्यांचं उत्तर नाईंटी नाईन पर्सेंट लोकांचं उत्तर हे मला नोकरीसाठी शिकतो असं आहे. आता आपल्याला हे सम शिकवताना <clears throat> आणि शिकताना हे समजून घेतलं पाहिजे, आम्ही ह्या सर्वांना नोकरी देणार आहोत का? नोकरी देणार नाही म्हणजे शिक्षणाला, प्रशिक्षणाला आणि संशोधनाला काही अर्थ नाही का? ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना, पालकांना आणि शिक्षकांना आणि हे माहीत पाहिजे की शिक्षकांना माहीत पाहिजे की मला मी जे काही शिकवतो आहे यातून मी काय साध्य करत आहे. विद्यार्थ्याला माहीत पाहिजे की मी हे शिकत आहे यातून मला काय साध्य करायचं आहे. शासनाला आणि प्रशासनाला माहीत पाहिजे की आम्हाला या शिक्षणाच्या प्रक्रियेतून काय घडवायचं आहे, ना कसे नागरिक घडवायचे आहेत, हे एकदा क्लिअर झालं पाहिजे. व्हाय क्लिअर झाला म्हणजे पुढच्या बऱ्याच गोष्टी क्लिअर होत असतात. त्यामुळं मित्र, शिक्षणातून बऱ्याच जणाला शिक्षणातून काय फायदे आहेत हे कळत नाही. त्यामुळं फक्त नोकरीसाठी शिक्षण हे जे सूत्र आमच्या डोक्यामध्ये फिट्ट बसलेलं आहे. तर या शिक्षणातून कोणकोणत्या गोष्टी साध्य होतात आणि त्यातून आपण काय काय फायदे प्राप्त करू शकतो हे समजून देण्यामध्ये आम्ही कुठेतरी कमी पडत आहोत, हे एकदा मान्य केलं पाहिजे शासनाने, प्रशासनाने आणि इथल्या स शिक्षण व्यवस्थेमध्ये काम करणाऱ्या घटकांनी.
तर समस्याची सोडवणूक करणारा नागरिक तयार करणं हे शिक्षणाचं एक ध्येय असलं पाहिजे. मी या अनुषंगानं आपल्यासमोर बोलणार आहे की समस्या निवारण करणारा नागरिक तयार करणं हे एक शिक्षणाचं ध्येय असलं पाहिजे. आणि क्षमता विकसित करणं एक त्या व्यक्तीमध्ये वेग प्रत्येक व्यक्तीमध्ये क्षमता विकसित करता येतात. त्या कोणत्या क्षमता आहेत आपण पुढं पुढच्या एखाद्या भागात बघणार आहोत, पण आज काही महत्त्वाचे मुद्दे आपण बघणार आहोत. क्षमता विकसित करणं, कौशल्य विकसित करणं आणि चार आहे शहाणपण विकसित करणं. आता आपल्याला समस्या निवारण करणारा नागरिक तयार शिक्षणातून घडवायचा आहे, तर मग समस्या का निर्माण होतात? त्या समस्यावर उत्तर आहेत की नाही? बऱ्याच विद्यार्थ्यांना समस्येवर उत्तर नाही असं वाटते, त्यामुळे ते परेशान असतात. समस्येवर उत्तर शोधता येतात आणि जिथं समस्या आहे तिथं समाधान आहे हे आम्हाला विद्यार्थ्यांना शिकवावं लागेल. मग कोणी कोणी कशा कशा समस्येतून मार्ग काढला, कसा मार्ग काढला, कोणाच्या मदतीनं मार्ग काढला, त्यासाठी कोणती क्षमता वापरली, कोणतं कौशल्य वापरलं, कोणतं शहाणपण वापरलं, हे शिकवावं लागेल. म्हणजे विद्यार्थ्यावर विद्यार्थ्याच्या समोर जेव्हा जेव्हा समस्या निर्माण होईल तेव्हा तेव्हा या मार्गाचा तो अवलंब करेल. त्यामुळे आमच्या शिक्षण प्रणालीमध्ये ह्या गोष्टीचा अंतर्भाव करणं अतिशय गरजेचं आहे. म्हणजे समस्या निवारण करणारा नागरिक, विद्यार्थी, समस्या नि निर्माण करणारा विद्यार्थी तयार करणं हे शिक्षणाचं ध्येय असलं पाहिजे. परंतु आमच्या शिक्षणातून शिक्षणातून निर्माण झालेली पिढी हीच समस्या होऊन बसत आहे असं काही जणांचं मत आहे. त्या म मतामध्ये शंभर टक्के खरं असं नाही, पण त्या मतामध्ये बहुतांश प्रमाणात ते मत खरं आहे, ही वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही. शिकून बाहेर पडल्यानंतर तो विद्यार्थी आम्हाला प्रश्न विचारतोय, आता मी काय करू? मग आतापर्यंत शिकला त्या त्यावेळेस या प्रश्नाचं तुला उत्तर मिळालं नाही.
या ह्या शिक्षण व्यवस्थेनं तुम्हाला ते उत्तर दिलेलं नाही. मग त्या शिक्षण व्यवस्थेतले घटकाने काय केलं? मग कोणते उत्तर तुम्हाला दिले? आणि तुम्ही या शिक्षण प्रक्रियेत इतके वर्ष, वीस वीस वर्ष शिक्षण घेतलं, पंचवीस वर्ष शिक्षण घेतलं, त्यावेळेस तुम्ही कोणत्या प्रश्नाच्या उत्तराचा शोध घेत होतात, कोणत्या समस्येच्या समस्येच्या समाधानावर काम करत होतात, कोणत्या अडचणीवर मात करणारं शिक्षण आणि प्रशिक्षण तुम्ही घेणार घेत होतात हे तुम्हाला माहीतच नाही. आणि कोणत्या समस्येतून कोणत्या समस्येची उत्तरे हा आमचा विद्यार्थी देणार आहे, यासाठी आम्ही कोणत्या समस्येतून याला बाहेर काढणार आहोत आणि कोणत्या समस्येची उत्तरं शोधण्यासाठी याला आम्ही सक्षम करणार आहोत हे आम्हाला माहिती नाही आहे. असं हे यामुळे होकायंत्र नसणारं जहाज जसं कुठल्या भरकटत जाऊ शकते तशी यातली शिक्षण व्यवस्था भरकटली जात आहे. त्यामुळं हजारो लाखोचे विद्यार्थी लाखो विद्यार्थी आज आम्ही बेकार आहोत असं म्हणतायत. म्हणजे शिक्षण व्यवस्था ही बेकारांचा कारखाना आहे का? म्हणून आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना समस्या निवारणाचं शिक्षण देणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या क्षमता विकसित करणं गरजेचं आहे. त्या क्षमतांच्या बळावर तुझ्या जीवनात येणारे प्रश्न आणि तुझ्या कुटुंबात येणाऱ्या प्रश्न आणि समाजाचे प्रश्न, राष्ट्राचे प्रश्न तू सोडू शकतोस या क्षमतांच्या बळावर. तर मग शारीरिक क्षमता असेल, मानसिक क्षमता असेल, बौद्धिक क्षमता असेल, ती कशी विकसित करायची या अनुषंगाने आमच्या विद्यार्थ्यांना आम्हाला शिक्षण आणि प्रशिक्षण करावं ला द्यावं लागेल आणि त्या अनुषंगानं आमचं संशोधन काम करणं गरजेचं आहे. केवळ पी एच डी इन्क्रिमेंटसाठी, पी एच डी म्हणजे केवळ न नोकरीसाठी एवढाच एक उद्देश आमचा संशोधनाचा असता कामा नये. तर समाजाचे समस्या सोडवणं, समा एखाद्या व्यक्तीविषयी, एखाद्या संस्थेविषयी, एखाद्या समाजाविषयी, एखाद्या महापुरुषाविषयी असणारे गैरसमज दूर करणे, त्या महापुरुषांच्या विषयी असणार त्या महापुरुषाचं असणारं ओरिजिनल कार्य, त्या मा महापुरुषांचे असणारे ओरिजिनल विचार समाजासमोर आणून त्या महापुरुषांच्या विषयी गैरसमज दूर करणं हे आमच्या शि संशोधनाचा एक उद्देश असला पाहिजे.
किंवा समाजातल्या वेगवेगळ्या समस्यांची सोडवणूक करणारं, त्याची उत्तरं शोधून ते उत्तरं समाजामध्ये या पद्धतीनं जर आम्ही या मार्गानं जर गेलो, या पद्धतीने हे समस्या सोडवली, हे प्रश्न सोडवलं तर समाजाचं जीवन सुखकर होऊ शकते, हे आम्हाला आमच्या संशोधनातून सांगता आलं पाहिजे. मग संशोधन हे समाजोपयोगी जेव्हा होईल तेव्हा शिकू पी एच डी करून काय दिवे लावणार आहात का असे बिंडोक लोक तो आपल्याला प्रश्न विचारणार नाही. त्यामुळे आपलं संशोधन कुठंतरी समाजोपयुक्त नाही, म्हणून ह्या बिंडोक लो लोकांकडून अशा पद्धतीचे या संशोधनावर आक्षेप घेतले जातात. त्यामुळे आपणच कुठेतरी कमी पडत आहोत हे आपल्याला मान्य करावं लागेल. आणि ह्या अजून आम्हाला हे आम्हाला आमचा इथला नागरिक कोणत्या मूल्याने प्रेरित करायचे आहे, कोणत्या मूल्याने समृद्ध करायचे आहे, कोणत्या क्षमतेने समृद्ध करायचे आहे, कोणत्या कौशल्याने समृद्ध करायचं आहे, हे आम्ही कर करत नाही. म्हणून हे बिंडोक लोक आपल्या डोक्यावर बसतात. आम्हाला राजकारण म्हणजे काही जणाला वाटते राजकारणामध्ये आपण बोलू नये बाबा, राजकारणावर आपण काही लिहू नये बाबा, राजकारणाबद्दल काही भाष्य करू नये बाबा, राजकारणात आपण येऊ नये बाबा, असे वांज तत्वज्ञान सांगणारी आमच्यामध्ये एक प्रकारची नपुसक पिढी तयार झालेली आहे. या नपुसक पिढी म्हणजे कुठलीच जबाबदारी घ्यायला तयार नाही. आणि ह्या नपुसक पिढी आणि असं नपुसक पद्धतीनं वागणं आणि बोलत राहणं आणि कुठल्याही कोणीतरी टीका करेल, आपल्यावर आरोप करेल, आपल्याला कुचेष्टा करेल या भीतीपोटी सौ समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी, समाज भाष्य करण्यासाठी, राजकीय भाष्य करण्यासाठी ही अपंग मंडळी, बौद्धिकदृष्ट्या मानसिकदृष्ट्या अपंग या अर्थानं शब्द वापरला मी तो, ही मंडळी समोर येत नाहीत आणि येणाऱ्यांना ते आगाऊ भानगडीत पडते. अशा पद्धतीने बोलून त्यांना टॉर्चर केलं जातं. म्हणून आमच्या तरुणांमध्ये आम्हाला वेगवेगळे कौशल्य विकसित करावं लागेल. शिकून काही फायदा नाही हा फार मोठा गैरसमज आता समाजामध्ये प्रचलित झालेला आहे. आणि आपल्याला कुठं काय शिकून फायदा आहे अशा पद्धतीनं एक विचारधारा समाजामध्ये का रुजली चालली? शिकून फायदा नाही, कारण न शिकलेली माणसं, शाळेत न गेलेली माणसं सुद्धा शिका, मुळीक आपण शिक्षण शिका असं संत गाडगेबाबांनी सांगितलेलं आहे आपल्याला. मग गाडगेबाबा काही उगीच नाही सांगितलं त्यांनी. या अज्ञानामुळे समाजाची कशी अधोगती होती त्यांनी पाहिलेली आहे. महात्मा फुले यांनी सुद्धा अविद्या हे प्रग अविद्या हे विनाशाचं कारण आहे.
ऱ्हासाचं कारण आहे, अधोगतीचं कारण आहे, हे सांगितलेले आहे. अविद्या हे अनेक प्रश्नांचं मूळ आहे. अविद्या हे अनेक प्रश्न निर्माण करणारी बाब आहे. हे तथागतांपासून विचारधारा चालत आलेली आहे. म्हणूनच बाबासाहेब आंबेडकरांनी शिका संघटित व्हा संघर्ष करण्याचा सल्ला दिला. अनेक महापुरुषांनी शिका संघटित व्हा असा संघर्ष दिला. कर्मवीर भाऊराव पाटील असतील, राजर्षी शाहू महाराज आहेत, सयाजीराव गायकवाड साहेब आहेत, महाराज आहेत, अशा अनेक महापुरुषांनी शिक्षणावर प्रचंड काम केलेलं आहे. म्हणून आम्हाला हे कुठंतरी समाजासमोर रुजवलं नाही. शिक्षणाविषयी शिक्षणाचं महत्त्व आम्ही रुजू शकलो नाही. प्रशिक्षणाचं रु न रुजणारे माणसं आम्ही राजकारणात पाठवले, ज्याला शिक्षणाचं महत्त्व कळत नाही, प्रशिक्षणाचं महत्त्व कळालं नाही, संशोधनाचं महत्त्व कळालं नाही, असे माणसं आम्ही राजकारणात पाठवले. त्यांना त्यांच्या हातात आम्ही देशाची सत्ता देऊन टाकलेली आहे. मग ते लव बिंडोक लको म्हणणारच तुम्हाला पी एच डी करून काय फायदा आहे म्हणून, त्यांचा काय दोष आहे? हां, माकडाच्या हाती कोलीत दिल्यानंतर माकड माकड काय तुम्ही मा माकड काय आगे लावत फिरणारच असणार आहे ना. आपल्याला हे कळलं नाही. म्हणून आम्ही कोणतं नेतृत्व समाजासमोर आणावं हे अजून आमच्या समाजाला कळलेलं नाही. कोणत्या नेतृत्वाच्या पाठी आम्ही उभं राहावं हे अजून आम्हाला कळलेलं नाही. आम आम्हाला बटन मटन मटन देणारा बटन दाबायला आम्ही तयार असू तर बिंडोक माणसं आमच्या डोक्यावर नाचणार आहेत, याच्याशिवाय काही गत्यंतरच नाही. गुंडांच्या हाती सत्ता जाणार आहे, यांच्याशिवाय सत्ता गत्यंतर नाही. केवळ ज्याच्याकडे पैसा नाही, एखादा माणूस समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी सक्षम आहे, समाजाला एक वैचारिक दिशा देण्यासाठी सक्षम आहे, समाजाला एक वे विधायक मार्गाने नेण्यासाठी सक्षम आहे, परंतु त्याच्याकडे पैसे नाहीत म्हणून आम्ही जर त्याला प निवडणुकीमध्ये पराभूत करणारे नागरिक तयार करणार असू, असे पराभूत करणारे नागरिक तयार करणार असू, तर हे आमच्या शिक्षण व्यवस्थेचं अपयश आहे. शिक्षणातून माणूस घडला पाहिजे आणि तो घडणं म्हणजे समाजाला घडवणारा, समाजाचे प्रश्न सोडवणारा माणूस आहे. त्याच्यामध्ये कोणकोणते विकास, शिक्षणातून कोणकोणते कौशल्य विकसित झाले पाहिजे. त्याचं वाचन कौशल्य तर विकसित झालं पाहिजे, त्याचं लेखन कौशल्य विकसित झालं पाहिजे, परंतु त्याबरोबरच त्याचं भाषण कौशल्य विकसित करणं अतिशय गरजेचं आहे. कसं बोलावं, का बोलावं, काय बोलावं याचं तारतम्य नसणारी माणसं सं संसदेमध्ये राहून विधानसभेत, विधान परिषद, राज्यसभेत, लोकसभेमध्ये संविधानावर राज्य चालतं आमच्या देशाचं, तर संविधानाच्या विरोधी भाषा करतात, असंवैधानिक बोलतात. एखादा मंत्री आहे तो एका जातीचा असत नाहीये, मग तो एखाद्या जातीचे जातीच्या बद्दलच फक्त तो बोलत राहत असेल संसदेमध्ये.
आणि बाहेर संसदेच्या बाहेर आल्यानंतर फक्त एका जातीचेच प्रश्न सोडवण्यासाठी तो प्रयत्नशील असेल तर मग त्यांनी त्या ते मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे. हे आमचा समाज कधी सांगणार आहे? हां, तू तू कर, कुठल्या समाजाचं काम करावं ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु तुम्ही तू हे प एखादं मंत्रीपद, एखादं मुख्यमंत्रीपद, उपमुख्यमंत्रीपद असेल किंवा देशाचा पंतप्रधान असेल, तो एका समाजाचा थोडाच असतो, तो सगळ्यांचा असतो. मग त्यांनी सगळ्यांच्या कल्याणाचा विचार मांडला पाहिजे, सगळ्यांच्या मध्ये सुसंवाद राहील याचा प्रयत्न केला पाहिजे, शांतता आणि सुव्यवस्था असला असण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुम्ही कोयत्याची भाषा करता, हाणामाराची भाषा करता, अशा पद्धतीची भाषा त्या पदावर राहून जर आम्ही करत येणार असो आणि अशा माणसांना आम्ही निवडून देणार असो मटणाच्या जोरावर, दा दारूच्या जोरावर, तर आमच्या ह्या शिक्षण व्यवस्थेमध्ये कुठेतरी आम्ही रा हे राजकीय साक्षरता, राजकारणाची साक्षरता आम्ही निर्माण करू शकलो नाही आहोत. आमचं नेतृत्व कसं असायला पाहिजे यावरचं शिक्षण, प्रशिक्षण आणि संशोधन व्हायला पाहिजे आणि ते सं शिक्षण आणि प्रशिक्षण संशोधन हे समाजाच्या तळागाळापर्यंत आम्ही पोहोचू शकलो ना, पोहोचणं अतिशय गरजेचं आहे. मग आमच्यामध्ये कुठकुठलं कौशल्य सांगत होतो तर ने म्हणजे ने जसं नेतृत्व कौशल्य क हे कळलं पाहिजे ना. आपल्यामध्ये नेतृत्व कौशल्य असेल तर आपल्याला कळेल ना कोणाला नेतृत्व करा करू द्यायचं. आमच्या आम्हाला नेतृत्वच मग कळत नाही. तर हे नेतृत्व कौशल्य आमच्या पिढीवर, आमच्या विद्यार्थ्यांवर आम्हाला हे शिकवावं लागेल. तशा पद्धतीचा अभ्यासक्रमामध्ये या मूल्यांची पेरणी करावं लागेल. संवाद कौशल्य असतील, संघटन कौशल्य असतील, विक्री कौशल्य असतील, नेतृत्व कौशल्य असतील, व्यवस्थापन कौशल्य असेल. आता नेतृत्व कौशल्य, नेतृत्व करणारी माणसं काय करतायत? भय तयार करतात. निर्भय भारत एकीकडे बोलायचं आणि भय तयार करायचं. ईडी फिडीच्या नादानं समाज भयभीत करून टाकलेला आहे. आणि दुसऱ्या प ज्या पक्षामध्ये दुसऱ्या पक्षाच्या माणसाला ईड्या लावायच्या फक्त, आणि तोच माणूस ईड्या लावला की त्याची ईडी बंद करून टाकायची आपल्या पक्षात आलं की, हे नेतृत्व समाजाला भयमुक्त करत नाहीये तर समाजाला भयभीत करते आहे. काय पक्षावर, एखाद्या राष्ट्रीय पक्षावर, जो सत्तेत असणाऱ्या पक्षाला निरम्याची पावडरची उपमा दिली जावी, ही किती त्या किती वाईट गोष्ट आहे. आणि हे सरळ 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 हजारो पुरावे आहे त्याला. आपलं ते बाबा लोकांचं कार्ट ही मनोवृत्ती आमच्या इथल्या नेतृत्वामध्ये असेल तर भय, मग ते नेतृत्व देशपातळीवरचं असेल किंवा एखाद्या संस्थात्मक पातळीवरचं असेल, समाजाला भयमुक्त करणे समाजाला भयभीत करण्याऐवजी समाजाला भयभीत करून ह्या घाबरलेल्या लोकांचं राज्य करण्यामध्ये काही पुरुषार्थ असत नाही, नपुसकपणाचं लक्षण आहे. समाजाला भयभीत करायचं आणि त्याच्यावर राज्य करायचं, समाजाला फोडा आणि झोडा करायचं, त्याच्यावर राज्य करायचं. समा एखादा नेतृत्व यायला म्हणजे लोक घाबरायला लागलेत घाबरायला लागलेत आणि मग घाबरून टाकायचं सगळं, धमक्या देणे, हं मग त्याला त्याला टॉर्चर करणे, अशा ह्या असे असे नेतृत्व हे ह्या देशाच्या विकासामधलं आत मोठा अडथळा आहे. तर समाजाला भय निर्भय बनवणं, समाजाला त्याच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करणं, त्याला शिक्षित आणि प्रशिक्षित करणं, त्याची बाजू समजून घेणं, ही हुकुमशाही प्रवृत्ती लोकशाहीच्या गर्भामध्ये हुकुमशाही नांदत आहे या देशामध्ये. तो मुखवटा फक्त लोकशाहीचा आहे. लोकशाहीमध्ये काय असते? लोकशाहीमध्ये सुसंवाद असतो, संवाद असतो, समजून घेणं, समजून सांगणं असतं. इथं काहीच नाही, सगळे एकेरी चालू आहे. मी मी बोलेल ते कायदा, मी मी नावाचा कायदा लोकशाहीत नसतो, ते हुकुमशाहीत असतो. पण ही लोकशाहीच्या गर्भामध्ये हुकुमशाही नांदत आहे, तिचा पिंड वाढत आहे. हे अतिशय देशासाठी धोकादायक गोष्ट आहे. तर आम्हाला ह्या पिढीला हे सम आमच्या शिक्षणातून आम्हाला समजून सांगण्याची नितांत गरज आहे. आणि यासाठी समाजाचा स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय या मूल्यावर श्रद्धा रूढ करणं, या देशाचं संविधान समाजामध्ये समाजापर्यंत पोहोचणं, घराघरापर्यंत समाजाचं संविधान, या देशाचं संविधान प पोहोचणं, हे हा देश संविधानावर चालतो, संविधानिक मूल्यांवर चालतो. हे संविधानिक मूल्य, संविधान आम्हाला समाजापर्यंत पोहोचवणं हे सुद्धा शिक्षणाचं एक महत्त्वाचं ध्येय असायला पाहिजे. या अनुषंगानं आपण विचार करूया आणि आम्ही या पद्धतीनं काम करणार आहोत. या राजर्षी शाहू शिक्षण परिषदचा मा माझ्याकडे ही जबाबदारी देण्यात आलेली आहे. राजर्षी शाहू शिक्षण परिषदेचा राष्ट्रा राष्ट्रीय अध्यक्ष या नात्यानं मी हे काम माझ्या परीनं मी करणारच आहे. मराठा सेवा संघाने ही मला जबाबदारी आजच दिलेली आहे, त्याबद्दल मी शिवश्री पुरुषोत्तम खेडेकर साहेब यांचे मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष यांचा मनापासून मी आभारी आहे. तसेच शिवश्री कामाजी पवार साहेब यांनी हे माझी या पदावर नियुक्ती केलेली आहे आणि हे काम त्यांच्या मार्गदर्शनाखाली खेडेकर साहेबाच्या मार्गदर्शनाखाली मी करणार आहे. आणि मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय सचिव शिवश्री प्रदीप पाटील या सर्वांचा मी मनापासून आभारी आहे. या या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली मला या परिषदेमध्ये मला काम करता येईल. आणि या परिषदेचा मुख्य उद्देश समाजामध्ये एक या सक्षम नागरिक घडवणं, आदर्श नागरिक घडवणं, या देशाचं मनुष्यबळ विकसित करणं आणि परिवर्तनवादी विचारधारा या देशामध्ये रुजवणं, वैज्ञानिक या देशामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करणं, सम समाजातल्या सकल समाजात, एका समाजाचं काम नाही आहे हे, राष्ट्राचं काम आहे. आणि मराठा सेवा संघ हे काही कुठल्या एका फक्त जातीपुरतं काम करणारी संस्था नाही, हे परिवर्तनवादी संघ आहे. मानवता मूल मानवतावादी मूल्यावर स श्रद्धा ठेवणार आहे, जीवन मूल्यावर श्रद्धा ठेवणार आहे, संविधान मूल्यावर श्रद्धा ठेवणारा संघ आहे हम आहे. आणि सर्व समाजाला सर्व समाजामध्ये समता, बंधुत्व, न्याय हे मूल्यांची रुजवणूक करणारा मराठा सेवा संघ आहे. ह्या परिवर्तनवादी सेवा संघाच्या माध्यमातून समाजामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन, संविधानिक मूल्ये आणि प्रगतिशील शिक्षण शिक्षण रुजविणे हे आमचं एक ध्येय असणार आहे. तर मित्र हो, तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं, सर्वांच्या मार्गदर्शनानं आपल्याला हे मी काम करणार आहे. मी आपला सर्वांचा ऋणी आहे. या ठिकाणी मी आज थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.